मन हेच आपले खरे मित्र आणि शत्रू आहे. मनुष्याने स्वतःचा उद्धार स्वतःच करावा, आपणच आपला नाश करू नये. मनुष्य स्वतःच स्वतःचा मित्र आहे आणि स्वतः स्वतःचा शत्रू आहे. अर्थात दुसरे कोणी तुमचे चांगले किंवा वाईट करू शकत नाही. तुमचे विचार आणि मन स्थिर ठेवण्याची कला शिकलात तर मन तुमचे सर्वात मोठे मित्र बनते. जर तुम्ही मनाला भटकू दिले तर तेच तुमचे सर्वात मोठे शत्रू बनून तुम्हाला दुखी करते. यशासाठी आणि समाधानासाठी आत्मनियंत्रण खूप महत्त्वाचे आहे. ज्ञानाची तलवार. ज्ञानरूपी तलवारीने अज्ञानाचा नाश कर. अर्थात कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. ज्ञान आपल्याला खरे काय आणि खोटे काय, योग्य काय, अयोग्य काय हे ओळखायला मदत करते. संदेश: सतत ज्ञान मिळवा आणि शंका कुशंका दूर करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करा. ज्ञानानेच भीती आणि चिंता नष्ट होतात. कर्मयोग, निस्वार्थ सेवा. स्वार्थ सोडून केलेले कर्म हेच खरे योग आहेत. अर्थात कोणतेही काम फक्त कर्तव्य म्हणून करा, बदल्यात काही मिळवण्याची अपेक्षा ठेवू नका. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे सेवा करतात तेव्हा तुम्ही कर्माच्या बंधनातून मुक्त होतात. संदेश: कुटुंबासाठी असो, कामाच्या ठिकाणी असो किंवा समाजासाठी, आपले कर्तव्य प्रेमाने आणि निष्ठेने पार पाडा. केवळ देण्याची भावना ठेवा, घेण्याची अपेक्षा नको. चार. कोणतीही गोष्ट अति नको. अति आराम आणि अतिप्रेम माणसाला दुर्बळ बनवते. अर्थात जीवनात प्रत्येक गोष्टीचा समन्वय, संतुलन असावा. जास्त झोपणे, जास्त खाणे, जास्त काम करणे किंवा कोणावरही अति अवलंबून राहणे योग्य नाही. ईश्वराची उपस्थिती. मीच सगळ्या सृष्टीचा आरंभ, मध्य आणि अखेर आहे. अर्थात श्रीकृष्ण सांगतात की ते प्रत्येक सजीवामध्ये आणि निर्जीव वस्तूंमध्ये आत्मा म्हणून उपस्थित आहेत. सर्व काही त्यांच्यातूनच निर्माण झाले आहे आणि त्यांच्यातच विलीन होणार आहे. संदेश: तुम्ही कधीही एकटे नाही आहात. परमेश्वर तुमच्या सोबतच आहे. ही जाणीव कठीण प्रसंगात मोठी शक्ती आणि धीर देते. बदलावर शोक करू नका. जसे मनुष्य जुने वस्त्र सोडून नवे वस्त्र धारण करतो, तसेच आत्मा जुने शरीर सोडून नवीन शरीर धारण करते. अर्थात या जगात बदल, परिवर्तन हाच एकमेव स्थिर नियम आहे. वस्तू, नातेसंबंध आणि शरीर हे सर्व बदलणारच आहेत. संदेश: कोणत्याही बदलावर, उदाहरणार्थ नोकरी जाणे, व्यक्ती दूर होणे, वय वाढणे, शोक करू नका. तो निसर्गाचा नियम आहे. तो स्वीकारून पुढे चला. भक्तीचा खरा अर्थ.
जो मला प्रेम आणि भक्तीने एक पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण करतो, ते मी स्वीकारतो. अर्थ, परमेश्वराला महागड्या वस्तू किंवा कर्मकांडाची गरज नाही. तुमच्या मनातील शुद्ध भक्ती महत्त्वाची आहे. देवाला भेटवस्तूंपेक्षा तुमच्या कामात, विचारात आणि सेवेत असलेली प्रेमाची भावना जास्त प्रिय आहे. संदेश: भक्तीसाठी मोठा डामडौल आवश्यक नाही. प्रत्येक छोटे कर्म परमेश्वराला समर्पित करून, शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखून भक्ती करता येते. तीन प्रमुख शत्रू सोडा. या आत्म्याचा नाश करणारी नरकाची तीन द्वारे आहेत: काम, क्रोध आणि लोभ. म्हणून या तिघांचा त्याग करा. अर्थ, या तीन विकारांमुळे मनुष्य वाईट कर्मे करतो. हे विकार माणसाची बुद्धी भ्रष्ट करतात आणि अधोगतीकडे घेऊन जातात. संदेश: स्वतःला या तिघांपासून वाचवण्यासाठी सतत प्रयत्न करा. यावर नियंत्रण मिळवल्यास मनशांती आणि शुद्ध जीवन जगता येते. माणसाचे स्वरूप. श्रद्धा हीच माणसाला घडवते. जशी त्याची श्रद्धा असते तसाच तो बनतो. अर्थ, तुमची मानसिकता, विश्वास आणि दृष्टिकोन हेच तुमचे भविष्य निश्चित करतात. जर तुम्हाला तुमच्यावर पूर्ण विश्वास असेल तर तुम्ही अशक्य कामेही करू शकतात. संदेश: नेहमी सकारात्मक आणि चांगली श्रद्धा ठेवा. स्वतःला कमजोर किंवा दुबळे कधीच समजू नका. ज्ञानी व्यक्तींची लक्षणे. स्थितप्रज्ञ. विचार: जी व्यक्ती सुखदुःखात, यश अपयशात आणि मान अपमानात समान आणि स्थिर राहते, ती स्थितप्रज्ञ ज्ञानी होय. अर्थ, ज्ञानी व्यक्ती कोणत्याही बाह्य घटनेने विचलित होत नाही. ती भावनांच्या अधीन न होता बुद्धी आणि विवेक वापरून निर्णय घेते. त्यांचे चित्त नेहमी शांत असते. संदेश: जीवनातील चढ-उतारांना स्थिरतेने सामोरे जाणे शिका. कोणतीही परिस्थिती कायमस्वरूपी नसते हे लक्षात ठेवा.